डिजिटल अरेस्ट पद्धतीचा वापर करून इचलकरंजी येथील नगरपालिकेच्या सेवानिवृत्त वृद्ध लिपिकाला लक्ष्य करत तब्बल 54,85,624 रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचं समोर आलंय. या गंभीर प्रकरणाचा तपास आता कोल्हापूर सायबर गुन्हा अन्वेषण शाखेकडे सोपवण्यात आला असून तपासाची जबाबदारी हस्तांतरित केल्याची माहिती तपास अधिकारी पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी दिली आहे. शहरात डिजिटल अरेस्टच्या नावाखाली घडलेली आतापर्यंतची सर्वात मोठी घटना असल्यानं प्रकरणाचं गांभीर्य अधिक वाढलंय. सायबर गुन्हेगारांनी टाकवेस येथील सेवानिवृत्त लिपिक पाटील यांच्या भीतीचा गैरफायदा घेत सलग 13 दिवस त्यांच्यावर मानसिक दबाव टाकला. या काळात त्यांना विविध बँका आणि पतसंस्थांमधील सर्व मुदत ठेवी मोडायला लावून जमा झालेली रक्कम राष्ट्रीयीकृत बँकेमार्फत RTGSद्वारे संशयितांच्या खात्यावर वर्ग करण्यास भाग पाडले. धमकी आणि अटक होण्याच्या भीतीनं पाटील आठवडाभर कुटुंबियांपासून दूर राहत एकाकी अवस्थेत होते. दरम्यान खोलीत स्वतःला कोंडून घेऊन ते तासनतास संशयितांशी व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलवर बोलत राहत असल्याचं तपासात उघड झालंय. सातत्याने निर्माण करण्यात आलेल्या भीतीमुळे सायबर गुन्हेगारांनी मानसिकदृष्ट्या त्यांना पूर्णपणे आपल्या ताब्यात घेतल्याचं स्पष्ट झालं असून या प्रकरणाचा सखोल तपास सायबर शाखेकडून सुरू आहे. Marathi S न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.